नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीला चेक करायला अश्विन येतो आणि तो सांगू लागतो की तिला काही ट्रेस वगैरे आला होता का? तर तेव्हा अर्जुन सांगतो, हो, मधुभाऊंना अटक होणार होती म्हणून तिला चक्कर आली होती. तर त्यावर आता अश्विन म्हणतो, आता ती ठीक आहे, पण आता तिला त्रास होईल असं काही करू नका. आणि पुढे तो सांगू लागतो की तिला शुद्ध आल्यावरच तिला लिंबू सरबत देताना त्यामध्ये साखर थोडी जास्त घाला. हे मात्र आता तो सांगतो. त्यानंतर आता तिथे ते चैतन्य येतो आणि तो म्हणू लागतो की आता आपल्याला निघायला हवं, उशीर होतो आहे, अजून खूप कामं आहेत. इतक्यातच सायलीला शुद्ध येते आणि मधुभाऊंना समोर बघून तिला आनंद होतो. तेव्हा मधुभाऊ सांगतात की जाऊन तुम्ही पोलिसांना परत पाठवलं आहे, त्यामुळे ती खुश होते आणि ती आता इकडे अर्जुनला मिठी मारते. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण तू आता का रडते आहेस, अजिबात रडू नको. त्यानंतर मात्र आता प्रिया नाटक करू लागते, काळजी घे बरं का तुझी, आणि असं म्हणून सगळेजण तिथून निघून जातात. पुढे आता प्रताप सांगतो की तू बिनधास्त जा अर्जुन, तुला जायचं आहे तर आम्ही आहे तुझी काळजी घ्यायला. दुसरीकडे सायली खाली उतरून येते, ती किचनमध्ये कामाला लागते, परंतु आता प्रताप तिला जबरदस्तीने तिथे बसवतो. विमलही म्हणते, तुम्ही आता काहीच काम करायचं नाही. इकडे अर्जुन आणि चैतन्य तिथे पोहोचलेले असतात आश्रमात आणि ते दोघ जण आता निर्णय घेतात, कारण आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. अर्जुन म्हणतो, हे सगळं त्या दामिनीने मधुभाऊंना अडकवण्यासाठी केलं ना, आता यामध्ये तो महिपत कसा अडकेल ना हे मी बघतो आणि माझ्याकडे चांगलं आता चैतन्य पण खुश होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता उठताना सायलीला त्रास होतो, लगेच मी तुझे पाय पण दाबून दिले असते ग. तर पुढे आता पण असं म्हणणार, तेवढ्यातच प्रताप म्हणतो, अजिबात नाही, मनात आलंय ना तर ते करून टाकायचं. तर लगेचच आता प्रियाची फजिती होते आणि प्रियाला मात्र सायलीचे पाय दाबून द्यावा लागतात. सायली नकार देत असते, परंतु प्रताप तिला खुणवतो, असू दे, थोडं तरी पुण्य तिच्या पदरामध्ये पडू दे की, असं म्हणत आता प्रियाचा नाईलाज होतो आणि सायलीचे पाय मात्र तिला दाबावं लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.